नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत, या शिक्षकांना दिली जाणार सक्तीची सेवानिवृत्ती. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. महाराष्ट्र राज्यातील शिक्षण क्षेत्रात एक महत्त्वपूर्ण बदल घडून येत आहे. राज्य शासनाच्या मागासवर्गीय बहुजन कल्याण विभागाने अलीकडेच एक निर्णय जाहीर केला आहे, जो हजारो शिक्षकांच्या भविष्यावर परिणाम करणार आहे. आश्रमशाळांमध्ये शिकवणाऱ्या शिक्षकांना आता शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण करणे अनिवार्य ठरवण्यात आले आहे. या निर्णयामुळे राज्यभरातील शैक्षणिक वर्तुळात एक प्रकारचा खळबळ उडाली आहे. अनेक वर्षापासून सेवा देत असलेल्या शिक्षकांना आता नव्याने परीक्षेला सामोरे जावे लागणार आहे. या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर शिक्षकांमध्ये चिंता आणि असंतोष वाढत चालला आहे. परिपत्रकातील महत्त्वाचे मुद्दे. विभागाने नुकतेच जारी केलेल्या परिपत्रकात काही स्पष्ट तरतुदी करण्यात आल्या आहेत. यानुसार इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गात अध्यापन करणाऱ्या सर्व शिक्षकांना 2 वर्षाच्या कालावधीत TET परीक्षा द्यावी लागेल. या परीक्षेत उत्तीर्ण होणे आता त्यांच्यासाठी अनिवार्य शर्त ठरली आहे. परिपत्रकात आणखी एक कठोर तरतूद करण्यात आली आहे. जे शिक्षक ठरवलेल्या मुदतीत TET उत्तीर्ण करू शकणार नाहीत, त्यांना सक्तीची सेवानिवृत्ती देण्यात येईल. हा निर्णय घेताना सर्वोच्च न्यायालयाच्या अलीकडील निर्णयाचा आधार घेण्यात आला आहे. या कठोर नियमामुळे अनेक शिक्षकांच्या नोकऱ्या धोक्यात आल्याचे चित्र निर्माण झाले आहे. सेवाकाळानुसार वेगळी तरतूद. शासनाने या नियमात सेवाकाळाच्या आधारावर थोडा वेगळेपणा ठेवला आहे. ज्या शिक्षकांना अजून 5 वर्षापेक्षा जास्त सेवा बाकी आहे, त्यांच्यावर हा नियम कठोरपणे लागू होणार आहे. या शिक्षकांना कोणत्याही परिस्थितीत TET परीक्षा उत्तीर्ण करणे बंधनकारक असेल. मात्र 5 वर्षापेक्षा कमी सेवा उरलेल्या शिक्षकांसाठी काही सवलत दिली आहे. अशा शिक्षकांनी जर पदोन्नतीची मागणी केली नाही तर त्यांना TET शिवाय सेवेत चालू राहण्याची परवानगी दिली जाईल. या तरतुदीमुळे निवृत्तीच्या जवळ असलेल्या शिक्षकांना थोडासा दिलासा मिळणार आहे. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.